दोन वर्षापूर्वी पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की ह्या मुंबईमध्ये एक रस्ता घोटाळा होत आहे. प्रधानमंत्री महोदयांना मी सांगितलं होतं, विनंती केली होती की प्रधानमंत्री महोदय, आपण देशाचे प्रधानमंत्री आहात, आपली बदनामी आम्हालाही चालणार नाही, आपल्या हातून चुकीच्या कामाचं भूमिपूजन व्हायला नको, आपण ह्या रस्त्याचं भूमिपूजन करू नका. तेव्हा सहा हजार ऐंशी कोटीचं टेंडर निघालं होतं. मी पत्रकार परिषद घेतली. eknath shinde यांचे पाच मित्र मोठे कॉन्ट्रॅक्टर यांना पाच पॅकेट दिली होती, पाच भाग मुंबईचे पाडले त्यांनी आणि पाच पॅकेट दिली होती. प्रत्येकाला तीन तीन लोकांनी टेंडर भरलं होतं, एकाला टेंडर मिळतं, दोघांनी अबवमध्ये भरायचं. शंभर कोटीहून जास्ती म्हणजे जवळपास दहा पर्सेंट त्या पूर्ण टेंडरचे ॲडव्हान्स मोबिलायझेशनमध्ये देणार होते. सहा हजार ऐंशी कोटीमधून ॲडव्हान्स मोबिलायझेशन देणार होते. आपण विचार करा किती पैसे या कॉन्ट्रॅक्टर मित्रांच्या हाती एकनाथ शिंदेचं जाणार होते. पत्रकार परिषद मी घेतल्यानंतर मी त्यांना चॅलेंज केलं, मी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं, मी म्हणलं चला तुमचे सगळं खातं येऊन घेऊन बसा माझ्यासमोर, मी एकटा इथे बोलायला तुमच्यासोबत तयार आहे, मीडियासमोर बोलले आणि मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की हा घोटाळा कसा आहे. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं, आता खड्डेमुक्त करू, दोन वर्षात रस्ते खड्डेमुक्त करू. अरे म्हणून किती वर्ष उलटून गेलीत? तीन वर्ष उलटून गेलीत. स्वतः मुख्यमंत्रीपद पण सुटलं त्यांचं. मुंबई खड्डेमुक्त झाली आहे का? कारण मी तुम्हाला सांगतो, मी गेले दहा वर्ष मुंबई महानगरपालिका जवळून पाहिलेली आहे, अनेक शहरांचा अभ्यास करत असतो. जर कोणी तुम्हाला आत्ताच्या जगात सांगितलं ना की एक वर्षात मी रस्ता खड्डामुक्त करून देतो की कुठचंही शहर खड्डामुक्त करून देतो, तो खोटं बोलतोय व्यक्ती. कोणी जर सांगितलं तुम्हाला मी पूरमुक्त करून देतो कुठचंही शहर, ती व्यक्ती खोटं बोलते. तुम्ही न्यूयॉर्क बद्दल बोला, लंडन बद्दल बोला, सॅन फ्रान्सिस्को बद्दल बोला, मुंबई बद्दल बोला, शांघाय बद्दल बोला, हे काम हे सुरूच असतं. कारण मुंबई किंवा कुठच्याही शहरामध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी गाड्यांची संख्या असते, जेवढं पूर्ण विकासाचं काम चालू असतं, हे सतत बदलत असतं. दोन वर्षात कुठचंही शहर खड्डेमुक्त करत नाही, पण ह्यांचा खड्डा जो भरला तो खिशांचा खड्डा भरला होता कॉन्ट्रॅक्टर्सनी, बाकी कुठचाही खड्डा मुक्त झालेला नाहीये. पण आज आपण बघा, तेव्हा मी जेव्हा आवाज उठवला तेव्हा संजय राऊत काका तुम्हाला सांगतो मी, ह्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट एक हजार कोटींनी बीएमसीनी पुढच्या पाच दिवसात कमी केलं. म्हणजे हजार कोटी मी एका पत्रकार परिषद घेऊन वाचवले होते, ते मुंबईकरांचे वाचवले, ते तुमचे आमचे वाचवले. कारण हे सगळे गेले असते कॉन्ट्रॅक्टरच्या हाती, हे सगळे गेले असते ह्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टर्सकडे. पण रस्त्यांचा घोटाळा हा त्यावेळीचा, मी अजूनही चॅलेंज देतो, कारण त्यांनी सांगितलं होतं मी दोन रस-, दोन वर्षात पूर्ण करून दाखवतो. दोन हजार तेवीस सालात जी कामं सुरू झालेली आहेत, मुंबई महानगरपालिकेने उड-, आत्ता उत्तर दिलेलं आहे की त्याच्यातून फक्त आणि फक्त सव्वीस टक्के काम झालेलं आहे. किती?
सव्वीस. मी त्यांना पुढे अजून चॅलेंज केलं, मी म्हणलो चला मला मोजून दाखवा, सव्वीस टक्के पण नाही झालंय, तुमचं काम पाच टक्के झालं असेल तर मी काही हरायला तयार आहे. पण उत्तर नाही कुठे. तसंच पुढच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी चोवीसला पुन्हा एकदा सहा हजार कोटीचं टेंडर आलं. सहा हजार कोटीचं टेंडर. त्या सहा हजार कोटीमध्ये परत एकदा असाच घोटाळा, असेच मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर. आणि काय होतं, एखादा तुम्ही विषय घेतला, भ्रष्टाचाराचा विषय घेतला की लगेच हे कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला फोन करायला लागतं, तुम्हाला भेटायचा प्रयत्न करतात. मी त्या पाचीच्या पाची कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं, मला भेटायचा प्रयत्न करू नका, मला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, मी विकला जाणाऱ्यातला नाही, मी विकला जाणार नाही. मी त्यांना हेही सांगितलं की मी तुमच्या कोणाच्याही कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेतलेलं नाहीये, कारण माझी लढाई तुमच्यासोबत नाहीये. अखेर काम करतो तो कॉन्ट्रॅक्टरच असतो. माझी लढाई ह्या भ्रष्टाचारी राजकारण्यांबरोबर आहे. माझी लढाई या भाजपा जे मुंबई लुटते त्या भाजपसोबत आहे.